नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस बी टी कडून या ठिकाणी समर एक्झाम ट्वेंटी ट्वेंटी फायचा रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहे. ॲक्च्युली त्यांनी चोवीस जून दोन हजार पंचवीस ही टेंटेटिव्ह डेट देण्यात आलेली होती, पण त्याआधीच या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुमच्या फोनमध्ये जो कोणताही ब्राउझर असेल त्यावरती M S B T E असं सर्च करा. पहिलीच जी वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करा. ती ऑफिशियल वेबसाईट आहे. ती वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरफेस दिसेल. Click here to see summer twenty twenty five diploma result. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्ही रिझल्टसाठीचं जे पोर्टल आहे ते बघू शकता. या ठिकाणी तुमचा enrolment number or seat number टाका आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाका. शो रिझल्टवरती क्लिक करा, तुम्हाला रिझल्ट पाहता येईल. या ठिकाणी एकाच वेळी अनेक जण व्हिजिट करतात, त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला अडथळे येऊ शकतात, पण या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. थोडंसं ट्राय केलं तर तुम्हाला रिझल्ट पाहता येईल. काय करायचं आहे, तुमच्या फोनमध्ये जो कोणताही ब्राउझर असेल त्यावरती M S B T search करा. पहिली ऑफिशियल वेबसाईट येईल, त्यावरती जाऊन see M S B T summer twenty twenty five result diploma result त्यावरती क्लिक करा. तुमचा सीट नंबर आणि तुमचा जो काही कॅप्चा कोड या ठिकाणी दिलेला आहे तो टाका आणि तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट पाहता येईल. तुम्हा सगळ्यांना तुमच्या रिझल्टसाठी खूप खूप शुभेच्छा. आशा करूया आपण फर्स्ट इयरचा रिझल्ट खूप चांगला लागला असेल, कारण या ठिकाणी त्यांना खूप कमी वेळ होता, कमी वेळात त्यांनी एक्झाम दिलेली होती. जर रिझल्ट कमी लागला असेल, अनेक विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले असतील फर्स्ट इयरचे, तर त्यांना ओ टी ओ मिळू शकतो. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. जे काही त्या संदर्भातला अपडेट येईल ते तुम्हाला कळवलं जाईल. आणि बाकी सर्वांना फर्स्ट इयर आणि फायनल इयर डिप्लोमाच्या सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी रिझल्टसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा रिझल्ट काय आहे ते आम्हाला खाली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.